उद्या श्रावणी तिसरा शुक्रवार असून वरदलक्ष्मी व्रत देखील आहे. तसेच पौर्णिमेचा दिवस देखील उद्याच आहे. तर असा अनोखा असा संयोग जुळून आलेला आहे. या संयोगासाठी अतिशय उपयुक्त अशी सेवा म्हणजेच वरदलक्ष्मी व्रत, तसेच भगवान विष्णूंची सेवा, सत्यनारायण पूजा उद्या तिसऱ्या शुक्रवारी आपण नक्की करावयाची आहे. त्यामुळे आपल्याला मिळणारे शुभफळ अतिशय मोठ्या पटीने, असंख्य पटीने प्राप्त होते. तसेच लक्ष्मी मातेची आपल्यावरती कायम कृपा राहण्यासाठी ह्या श्रावणी शुक्रवारी आपल्याला हे वरद लक्ष्मी व्रत, तसेच जरा जिवतिका व्रत आणि शक्य झाल्यास श्रावणामध्ये सत्यनारायण पूजा जी घालतो ती आपण या दिवशी नक्की करावयाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे वरद लक्ष्मी व्रत काय आहे, त्याचे महत्त्व आणि त्याची कथा जाणून घेणार आहोत. उद्या म्हणजेच श्रावणी शुक्रवारी वरदलक्ष्मीचे हे व्रत केले जाईल. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वरदलक्ष्मी व्रत आहे आणि जरा जिवतिका पूजन देखील या दिवशी करावे लागते. म्हणजे दर शुक्रवारी श्रावणातले आपण ते करत असतो. आणि दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये वरदलक्ष्मीची मोठ्या थाटामाटाने भक्तिभावाने पूजा केली जाते. वरदलक्ष्मीचे व्रताचे महत्त्व म्हणजे वरदलक्ष्मीचे व्रत हे प्रामुख्याने रोगमुक्ती मिळवण्यासाठी केले जाते. मात्र सध्याच्या काळात रोगमुक्तीसाठी हे व्रत आचरले जाईलच असे नाही. म्हणून या व्रतात खंड पडू नये म्हणून अनेक स्त्रिया एक कुलाचार म्हणून हे व्रत श्रद्धापूर्वक करतात. त्यासाठी देवीची प्रतिकृती तयार करून वेगवेगळे अलंकार, साडी सुंदर नेसून त्याचा पूजा विधिवत, वरदलक्ष्मीची पूजा विधिवत केली जाते आणि हे व्रत वरदलक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. वरलक्ष्मी व्रताची व्रतकथा अशी आहे. एकदा कैलासावर शिवपार्वती सारीपाट खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला याबद्दल दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारला असता त्याने भगवान शिवशंकराच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागावलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. परंतु शिवाने त्यांचा निर्णय योग्य होता हे पार्वतीच्या लक्षात आणून दिले. तसेच त्याला उशाप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती देवीने एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरदलक्ष्मीचे व्रत करत असतील, त्यांना विचारून चक्रनेमीने ते व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले.
त्याप्रमाणे चक्रनेमीने देखील एका सरोवराच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या वे देवस्त्रियांना त्या व्रताबद्दलची माहिती विचारून ते व्रत केले. परिणामी तो रोगमुक्त झाला आणि वरदलक्ष्मी माता त्याच्यावर प्रसन्न झाली. अशी ही वरदलक्ष्मीची कथा पुराणामध्ये आढळून येते. ही कथा वाचल्यानंतर, वरदलक्ष्मीची पूजा केल्यानंतर तिची आरती अवश्य म्हणावी. ती आरती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर वरदलक्ष्मी व्रत केल्यानंतर ती आरती देखील जरूर म्हणावी. तर उद्या श्रावणी तिसऱ्या शुक्रवारी अशा प्रकारे चांगल्या आरोग्यासाठी तसेच देवीचे वरदान मिळवण्यासाठी वरदलक्ष्मी व्रत तुम्ही नक्की करावे. आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा. माझ्या Savita's kitchen या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.